बातम्या आहे आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव येथून. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठान घोडेगाव आयोजित भव्य मिरवणूक व भूमिपूजन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणूक तसेच मांगीरबाबा देवस्थान ओटा भूमिपूजन प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आले असून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक मांगीरबाबा मंदिर ते मातंग वस्तीपर्यंत काढण्यात आली. याप्रसंगी माजी सभापती कैलासबुवा काळे, आंबेगाव तालुका विद्या विकास मंडळाचे अध्यक्ष तुकाराम काळे, युग प्रवर्तक प्रतिष्ठानचे अध्यक्ष गौतम खरात, शिवसेना घोडेगाव शहर अध्यक्ष मनोज काळे, ज्येष्ठ पत्रकार सुनील झोडगे, ग्रामविकास अधिकारी अलकाताई रहाणे, ग्रामपंचायत सदस्य कविता घोडेकर, सदस्य संतोष भास्कर, सदस्य दीपिका काळे, खंडूशेठ खंडागळे, रमेश काळोखे, सुदाम काळोखे, राजू काळोखे, समस्त ग्रामस्थ मातंग समाज उपस्थित होता. या कार्यक्रमाचे आयोजन समस्त ग्रामस्थ मातंग समाज यांनी केले असून प्रमुख पाहुण्यांचे आभार विद्यमान ग्रामपंचायत सदस्य कांचन काळोखे यांनी मानले.
त्याचप्रमाणे आजची अण्णाभाऊ साठे जयंती आणि हे दोन्हीचं औचित्य साधून एक चांगला मुहूर्त आज समाज बांधवांनी घेतल्याने आणि खरं म्हणजे त्याला एकच कारण आहे की हा समाज आजचा जरी असला, जुने वाडवडील लोक आता मेली, त्यांची परंपरा ह्या भविष्यात या तरुण कार्यकर्त्यांनी चालवलेली आहे. ज्या जुन्या लोकांनी आपल्यावर संस्कार घडवले ते संस्कार आपण नवीन पिढीने त्याचं आचरण केलं पाहिजे आणि भविष्यामध्ये आपल्या समाजाची आणि याची उन्नती कशी होईल या दृष्टीने सगळ्यांच्या सुखदुःखात राहून हा समाज कसा पुढं जाईल या उद्देशाने आपण आज या ठिकाणी सगळं एकत्र आलेलो आहे. आणि हे जे काही मंदिराचं जे काही आजचा जो निधी आहे ते आदरणीय दादा शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या निधीतून, त्याचप्रमाणे आदरणीय नामदार दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी एक चांगलं काम आज ठेकेदार काय नाव? पंकज पांडुरे हे ठेकेदार आहे. ही म्हणजे आमची सगळी समाज हा एक समविचारी चालणारा हा समाज आहे. आर्थिक परिस्थिती कमकुवत असणारा समाज, इथं तुम्ही जे काही काम करणार आहे ते कुठल्याही अपेक्षा न बाळगता एक घरचं काम म्हणून तुम्ही एक चांगल्या पद्धतीने काम करा, जेणेकरून एक छोट्या कामामधून आपण भविष्यामध्ये तुमची वाटचाल पुढं होईल आणि या लोकांचा आशीर्वाद जर घेतला तर भविष्यात तुम्हाला कुठंच कमी पडणार नाही. म्हणून हे जे काम करणार आहे तुम्ही तन मन धनाने भले पदरच्या खिशातले पैसे जाऊ पण चांगलं काम करा आणि आपल्याला भविष्यामध्ये चांगले दिवस येतील अशी या निमित्ताने आपल्याला शुभेच्छा देतो आणि आपण सर्वजण या कार्यक्रमाला आल्याबद्दल सर्वांना धन्यवाद देतो.